पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण करण्याच्या हट्टापायी पुणे मेट्रोच्या शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट या मार्गिकेचं लोकार्पण रखडलंय. पंतप्रधान मोदी यांचा पुणे दौरा रद्द झाल्यानं मेट्रो मार्गिकेचं लोकार्पण पुन्हा एकदा रखडतंय की काय अशी भीती पुणेकरांना सतावतीये. जनतेच्या पैशातून तयार करण्यात आलेली मेट्रो मार्गिका तयार असूनही कोणा एका व्यक्तीच्या हट्टासाठी ती वापराविनाच पडून आहे. हा जनतेच्या पैशांचा अपव्यय आहे असं म्हणत महाविकास आघाडीनं आज जिल्हा न्यायालय या ठिकाणी तीव्र आंदोलन केलंय.
काल खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेट्रोचं उद्घाटन होणार होतं. सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशन ते स्वारगेट मेट्रो स्टेशन या भुयारी मार्गाचं उद्घाटन होणार होतं, परंतु काल दौरा रद्द झाल्याने ते उद्घाटन रखडलं आणि पुणेकरांना ती सेवा मिळणार नाहीये जोवर 29 तारखेपर्यंत ह्याचं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आज महाविकास आघाडी आपल्याला आक्रमक झालेलं पाहायला मिळते. आज सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशन इकडे आक्रमक आणि तीव्र असं आंदोलन त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर ज्यांनी उद्घाटन करून आज पुणेकरांसाठी स्वारगेट पर्यंतची जी भुयारी मार्गाचं मेट्रो आहे त्याचं उद्घाटन केलं ते काकाच आपल्यासोबत आहे. काका, तुम्ही आज उद्घाटन केलं आणि जर जी मार्गिका आहे भुयारी मार्गिका त्याच्यावरनं प्रवाशांना जाऊ दिलं नाही तर तुमची काय भूमिका असणार?
आणि माझी जी भूमिका आहे, आम्ही जाणार म्हणजे गनिमी काव्याने जाणार आणि आम्हाला जे काय करायचं ते आम्ही करणारच, त्याच्याबद्दल वादच नाही आहे. आज माझ्या हातून म्हणजे महाविकास आघाडी आणि ज्येष्ठ नागरिक आणि ज्येष्ठ शिवसैनिक या अनुषंगानं मी उद्घाटन मेट्रोचं केलं.
ही एक संतप्त प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळते आणि जर 29 तारखेला मेट्रो सुरू झाली नाही तर ते महाविकास आघाडीने ड्रायव्हर देखील बघून ठेवलेला आहे. म्हणजे नक्की जर 29 तारखेला मेट्रो चालू झाली नाही तर नक्की आपल्याला काय पाहायला मिळेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.